नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या येऊन पोहोचलो आहे पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील ऐतिहासिक अशा दापोडी नगरीमध्ये, दापोडी नगरीच्या ग्रामदेवी अर्थात श्री फिरंगाई देवी यांच्या देवालयामध्ये. आपण श्री फिरंगाई मातेचं दर्शन घेऊया, हे मंदिर थोडं पाहूया, याचा इतिहास जाणून घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. इथे इतर जे छोटे मंदिर आहे ते सुद्धा पाहूया. तर हे सर्व आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खरं तर इकडे दापोडी गावचं मार्केट आहे, प्रवेशद्वारही आहे फिरंगाई देवींचं, पण आता ना सूर्य विरुद्ध दिशेला आहे आणि त्यामुळे ते थोडं दिसतच नाही आहे. त्यानंतर इथे भगतसिंग आणि इकडे हां हुतात्मा नारायण दाभाडे यांची प्रतिमा सुद्धा आहे.
दाभाडे. दाभाडे हुतात्मा.
आणि इकडनं समोर गेलात की दापोडीच्या ग्रामदेवी अर्थात फिरंगाई माता आहे. हे बघा, मेट्रो पण इथे, मेट्रोचा पण ट्रॅक आहे. पिंपरी चिंचवड.
ते मी
हां,
मिलिटरी हे आहे, मिलिटरीचं इंजिनिअरिंग कॉलेज मिलिटरी आहे.
अच्छा.
हा.
आणि इकडे थोडे समोर जाणार तर मग दापोडीचे हनुमंतराया येतात आधी. वेशीवरचे हनुमंतराया म्हणतात का त्यांना?
हो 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 हो.
वेशीचे हनुमंतराया. आणि मग त्याच्यासमोरच हां आई फिरंगाई देवींचं मंदिर.
आई फेरी काय
इथे बस स्टॉप पण आहे दापोडीचा, हां पोलीस स्टेशन पण आहे.
दापोडीचं पोलीस चौकी आहे. आता पोलीस स्टेशन झालेलं आहे.
खरं आहे, इकडेच आहे. आणि समोरच आपण आधी हनुमंतरायांकडे जाऊ आणि मग फिरंगाई ग्रामदैवत दापोडीच्या श्री फिरंगाई देवी मंदिराकडे जातो आहोत.
मातेकडे चला.
त्याचा हा फलक आहे खरं तर. बघा, इथे जाताना ना दापोडीचे मुख्य हनुमंतराया पण आहेत, त्यांचं मंदिर आहे. आपण पिंपरी चिंचवडमधल्या दापोडी मध्ये आहोत. जाताना इकडे ना हे शनी मारुती मंदिर आहे, श्री मारुती राया इथले. नमस्कार करा. इथे काही आणखी हे छोटे छोटे देव ठेवले आहेत, पादुका ठेवल्या आहेत.
आणि हा परिसर आहे, हे इथले मारुतीराया. इथे खूप मोठं असं वृक्ष आहे, हे निंब आहेत, पिंपळ आहे. तर ह्यांनाच शनी मारुती असं म्हटलं जातं, म्हणजे शनिदेवांचं आणि मारुतीरायांचं एकच रूप. गुरुजी, हे शनिदेव आणि मारुतीराया एकच ना?
एकच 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 आहे, एकच.
आणि खरं तर दापोडीचे हे जागृत स्थान.
दापोडीचे एकदम जागृत स्थान आहे. आई फिरंगाई मातोश्री सदैव सगळ्यांच्या पाठीशी कल्याणकारी आहे ते आणि सगळ्यांचं कल्याण दूर करणारे हे आहेत.
मारुतीराया.
मारुती राया म्हणतात त्यांना. आणि यांना जवळ मला वाटतं 76-77 सालामध्ये काय परमेश्वरांना संकट आलं असेल काय त्याची कल्पना आपण करू शकत नाही. पण इतका घाम फुटला होता, इतका घाम फुटला होता तर आम्ही 6 वाजेपर्यंत घाम पुसत होतो यांचा, आईचा बी.
अच्छा, आणि हे मंदिर पुरातन मंदिरांपैकी एक ना?
आणि हो, एकदम पुरातन मंदिर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं ह्या बाबू गेनू घुले नावाचे मालक आहेत, त्यांच्या जागेमध्ये ही आई मातोश्री बसलेली आहे.
अच्छा. हां, देवीचे उपासक आहेत, हनुमंतरायांचे सेवेकरी आहेत.
कुणाशी एक नाही दोन नाही. आणि हो, देवीची सेवेकरी आहे. आणि आम्ही आमचं लहानपण यांच्या चरणातच गेलं असं समजायचं की आम्ही आईच्या चरणी जन्म घेतलाय.
हां, आणि ते
हा, आणि हे काटे म्हणजे 12 बलुते गाव, 12 बलुत्यांचं गाव आहे.
हां, 12 बलुतेदार आहेत सगळे.
हा, पण इथं येऊन बसले काटे परिवार.
हां हां, अच्छा.
<laughs> काटे, कणसे, बोधे, म्हणजे हे असे घुले.
हां, तुम्ही इथे केव्हापासून सेवक आहात?
हो, आम्ही आमचं लहानपणच गेलोय. हो.
तर दापोडीमध्ये आपण हनुमंतरायाचे दर्शन घेतले आणि तो एक रस्ता आत येतो, अगदी त्याच्या समोरच इकडे ऐतिहासिक असं फिरंगाई मातेचं, फिरंगाई देवीचं हे मंदिर. इथे बघा, इथे थोडी माहिती आहे त्याची. ॲक्च्युली त्यांचा उत्सव होतो तर त्याबद्दलची माहिती. हे ऐतिहासिक देवालय, देवालयात हे बघा कळस आहे आणि कळसावर एक झाड सुद्धा आहे आलेलं. श्री फिरंगाई देवी, ज्यांचं मूळ स्थान खरं कुरकुंभ म्हणून जे गाव आहे दौंड तालुक्यात पुणे जिल्ह्यातलं, तिकडे आहे. चला आज जाऊयात आणि आपण दर्शन घेऊया. एक नाही नमस्कार करा. हे पूर्वाभिमुख मंदिर आहे ना? हां, कारण हा पूर्वेकडचं द्वार आहे. इथे नंदी देव पण आहे, तर महादेव आहे, कासव आहे.
शुभम करोती कल्याण.
सुंदर ते सजवलं आहे.
राधे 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 कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण जय जय राम कृष्ण.
महादेव आहेत, इथं गणपती आहेत, त्यांना नमस्कार करा.
12 ज्योतिर्लिंगेश्वर महाराज आहेत स्वयं.
हे 12 ज्योतिर्लिंगेश्वर महाराज, ओके, त्यांनाही नमस्कार करूयात.
ओम अष्टविनायकांपैकी सगळे नवसाला पावणारे
इथे हे श्री गणपती आहेत, पादुका आहेत.
हरी नारायण नारायण शिव शिव कल्याणकारी भगवान सदाशिव महाराज. ऐ राजा उदे उदे सदानंदीचा उध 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 उध. आई मातोश्री माता चरण साष्टांग
इथनं अगदी सुंदर असं स्वरूप आहे फिरंगाई माते. तर आत आपलं फिरंगाई मातेचं दर्शन होत आहे. फिरंगाई माता या दापोडीच्या ग्रामदैवत आहेत आणि त्यांची ऐतिहासिक अशी प्रतिमा तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर अशी पाषाणातील प्रतिमा आहे आणि खूप सुंदर अशी शृंगार पूजा झाली आहे.
पाषाणातले आहे.
आत दिवे आहेत सुंदर असे लावलेत आणि खूपच लोभस प्रतिमा आहे मातेची. दर्शन घ्या. या दापोडी नगरीच्या ग्रामदेवी आहे, कुलस्वामिनी आहेत अनेक परिवारांच्या आणि हा गर्भगृहाचा सुंदर भाग आहे. ऐतिहासिक मंदिर आहे, इथनं दिसेल. आणि अच्छा बघा इथे खाली हा देवी आईंचाच तांदळा स्वरूप आहे, त्यांनाही नमस्कार करा.
तांदळा आहे.
आपण आहोत पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील दापोडी या ऐतिहासिक नगरीमध्ये. दर्शन घेतो आहोत श्री फिरंगाई देवींचे, ज्या दापोडी नगरीच्या ग्रामदेवी आहेत. तर आपण फिरंगाई देवींचं दर्शन घेतलं. आता हे मंदिर आपण बाहेरनं पाहूया, बाहेरनं कसं दिसतं. खरं तर हे पूर्वाभिमुख मंदिर आहे, म्हणजे सूर्यकिरण थेट मातेच्या चरणाशी येते असं हे सुंदरसं स्थान. पूर्ण मंदिर हे पाषाणातलं आहे. आता अगदी सुंदर असं सजवलं आहे त्याला. आपण ना हे बाहेरनं कसं दिसतं आणि इथे आणखी काय पाहण्यासारखं आहे हेही पाहूया.
ही शीतळा म्हणजे इकडे आईचं स्थान ते.
हां, तुम्ही ते म्हणाला होता, कुठल्या कुठल्या देवींचं स्थान आहे?
नाही नाईटी आई, खरजू आई, खरजू आई म्हणतात त्यांना.
हां हां, नाईटाई, खरजाई या देवी आहेत त्या.
हां, आई म्हणजे जे काही रोगराई असेल ती आई दूर दर्शन दूर होते.
हां, ते यांच्या दर्शनाने दूर होते. तर त्यांचं हे स्थान, त्यांनाही इथनंच प्रणाम करा, नमस्कार करा. इथे बाजूला ना रेल्वे स्टेशन आहे, त्याचा आवाज अगदी येतो. आणि तुम्ही हो <laughs> इथे चिंचेचं खूप मोठं झाड आहे आणि त्याला भरपूर चिंचा लागल्या आहेत.
चिंचाचं झाड आहे आणि खास त्या आईचं चिंचाचं झाड आहे. ते या
हे जुनं जे दापोडी गाव आहे ना त्यात आहोत आपण खरं तर, है ना.
हो की हा एकदम पुरातन गाव आहे दापोडी.
हां, आणि इथे ना देवी आईंच्या मंदिराचा जो कळस आहे त्यावर झाड आहे, है ना.
हो, झाड लिंबाचं झाड, लिंबाचं झाड म्हणतात.
आणि हो, पण हे निंबाचं हे एक मोठं झाड आहे, केवढं मोठं आहे खरं तर ते, है ना.
हो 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 ना. खूप म्हणजे अगोदर लिंबाचंच झाड होतं, खूप मोठं एवढंच होतं, पण ते काही हा वेगळं
हां, पण आता हे वेगळंच आहे. पण मला वाटतं ना ते औदुंबर असावं, हां असावं असं म्हणतोय मी.
औदुंबर आहे. हो,
तर हे पहिल्यांदाच पाहतोय मी.
समोर समोर
आम्ही असंच हे देवालय पाहतो. आणि आता इथे बघा केवढ्या उंच उंच इमारती झाल्या आहेत.
आई मातोश्री साष्टांग दंडवत.
आई राधा उदो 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 उदो.
देव दे सदानंदीचा उदय कल्याण करणे माझे.
इथे ग्रामदैवत श्री फिरंगाई देवींची पालखी चांदीची करण्यासंबंधित मीटिंग, अच्छा, त्यांची पालखी उत्सवाच्या संदर्भात माहिती दिली आहे.
इथून कळसाचं आहे.
हो, राईट. तर माझ्यासोबत एक ताई आहेत ज्या फिरंगाई मातेच्या दर्शनासाठी आल्या आहेत. सर्वप्रथम ताई तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव माया जाधव.
अच्छा, आणि तुमच्या ह्या कुलदेवीही आहेत ना फिरंगाई माता?
हो, फिरंगाई माता आमच्या कुलदेवी आहेत.
हम्म.
कुरकुंभमध्ये पण त्यांचं स्थान आहे आणि इथे सुद्धा आपलं फिरंगाई देवीचं स्थान आहे.
हम्म. हम्म.
आणि दरवर्षी आम्ही भक्तिभावाने सर्वजण कुटुंबासह देवीच्या दर्शनाला येतो.
हम्म.
देवीचा वरदहस्त आहे सर्व कुटुंबावर, परिवारावर.
हम्म. खरं आहे. इथे उत्सवही होतो काय?
हो, हो. उत्सव होतो दरवर्षी पौर्णिमेला आणि देवीची जत्रा यात्रा पण असते.
हम्म.
तर भक्तिभावाने सर्वजण येतात आणि देवीचे आशीर्वाद घेतात.
कसं वाटतं इथे येऊन?
आणि देवी पावते, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते होते आणि तिचा वरदहस्त आहे आमच्या सर्व जाधव परिवारावर.
पूर्ण होतं. खरं आहे. हम्म.
सो मी नित्यनेमाने म्हणजे दरवर्षी देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी घरामध्ये काही कार्यक्रम असेल, इवन दो म्हणजे आपलं जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांतीला वगैरे पहिला सण जो आहे तो देवीचा इथूनच आपण साजरा करतो.
हम्म.
सो देवीच्या दर्शनाला नित्यनेमाने येतो आम्ही.
हम्म. Thank you very much माहितीसाठी, खूप खूप धन्यवाद. तर माझ्यासोबत साठे गुरुजी आहे आणि साठे गुरुजी खरं तर मला तिकडे हनुमंतरायांच्याच देवालयामध्ये भेटले होते. साठे गुरुजी सेवक आहेत, सोबतच इथले ग्रामस्थ सुद्धा आहेत दापोडीचे. तर मला सांगा ना सर की ह्या फिरंगाई देवालयामध्ये केव्हा उत्सव असतो?
तिथं म्हणजे चौथ्या महिन्यात एप्रिलच्या महिन्यामध्ये आसपास एप्रिलच्या महिन्यात उत्सव असतो 12-14 तारखेपर्यंत.
उत्सव असतो. हम्म.
कधी 12ला येतो, कधी 14.
आणि नवरात्रीमध्ये तर असतंच नेहमीच.
आणि नवरात्रीचं नवरात्र नेहमी हे म्हणजे उत्सव हो एकदम मोठा एकदम.
कसा असतो इकडे मोठा?
तुम्ही काल जर आले असते तर आणखीन तुम्हाला म्हणजे दर्शन बी छान झालं असतं आणि सगळ्या लोकांचं तुम्हाला माहिती मिळाली असती.
हम्म. मग दर्शन झालं असतं उत्सवात. बरोबर.
परत आमचे सेवक
इथे रथोत्सव पण पालखी उत्सव होतो.
हो, पालखी उत्सव होतो ना एप्रिल महिन्यामध्ये, त्यांचा पालखी उत्सव होत असतो.
हम्म.
एप्रिलचा म्हणजे असा महिना येतो, त्या महिन्यामध्ये उत्सव भरला जातो आई मातोश्रीचा.
हम्म.
आणि हिचं मूळ स्थान आहे पुणे जिल्ह्यामध्ये कुरकुंभ दौंड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये दौंड तालुका कुरकुंभ नाव गावाचं आहे.
हम्म. दौंड तालुक्यामध्ये. हम्म. हम्म.
तिथं तीच मूळ स्थान तिचं आहे.
हम्म.
तिथून एका भाविक भक्ताच्या पाठीमागे ती प्रसन्न होऊन आली इथं आणि दापोडीमध्ये
हम्म. ते दापोडी नगरीमध्ये. हम्म.
म्हणजे निवास केला आणि सगळ्यांना म्हणजे एक प्रसन्नता वाटली.
निवास केला आईने.
हां, आणि जवळच एक दुसरं मंदिर होतं, म्हणजे एक नाईटाई खरजूआई त्यांची बहीण.
आणि ही खूप सुंदर माहिती खरं तर.
हो हो
मी हे विचारत होतो मगाशीच की म्हणजे तुम्ही लहानपणाबद्दलही म्हणालात, तेव्हा छोटंसं गाव होतं, आता तर एवढं मोठं झालं दापोडी.
हो हो, मोठं झालेलं आहे खूप. हो हो, खूप मोठं झालेलं आहे.
<laughs>
लोकवस्ती वाढली, बिल्डिंगा झाल्या, जसं की एक सेकंड मुंबई होत चाललेली आहे
लोकवस्ती वाढले. हो, खरं आहे, खरं आहे, कारण लोकसंख्याच एवढी वाढते.
आणि लोकसंख्या वाढलेली आहे.
तर या सगळ्या माहितीसाठी सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद.
हो हो हो.
Thank you very much.
आणि मग गावकरी जे आहेत ते उत्सव चांगला छानपैकी भरवतात आणि आई साहेबांचा उत्सव इतका छान भरतो की चार गावं इथं दर्शनाला येतात. म्हणजे अख्खा आसपासचे चार गावं इथं येतात आणि पुरा दंडवत करतात.
आसपासचे? हा, कारण पुराण काळातलं हे गाव आहे.
आई मातोश्री त्यांची मनोकामना पुरी करतात पूर्ण.
पूर्ण करतो. खूप धन्यवाद माहितीसाठी, खूप खूप धन्यवाद.
हो,
Thank you very much.
आभार, धन्यवाद. आणि राजा उदे आई नवलाई फिरंगाई मातोश्री, आई माता अक्कामाई.
तर हे असं काहीच बाहेरचं बाहेरनं हे देवालय दिसतो खरं तर. सभामंडप आणि गर्भगृह अशी ही रचना आहे. वर अगदी सुंदर असा कळस आहे आणि हे ऐतिहासिक मंदिर आहे, फिरंगाई देवींचं मंदिर. इथे कसं यायचं गुरुजी, म्हणजे कसं यायचं सांगा ना मला साठे सर.
पुन्हा स्टेशन जरी उतरलं तरी 48 नंबर बसने पकडायचे.
म्हणजे
PMT bus 48 number bus Pimple Gurav हडपसरवरनं सुटते आणि 48 11 नंबर 48 नंबर ही पिंपळे गुरवपर्यंत जात असते. तर तिथून ये जा लोक खूप लांब लांबचे बसने येतात दर्शनासाठी.
इकडे येतात दर्शनाला. धन्यवाद.
भक्त सेवक होते गावकरी, त्यांच्या पाठीमागे भक्त सेवकरीच्या मागे ती प्रसन्न झाली आणि पाठीमागे.
आणि त्या इथे आला.
हो, आणि असं बी ऐकून आहे की आईसाहेबांनी म्हणले माझ्या म्हणजे मागे वळून बघू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, मी जिथं म्हणजे निवास करन तू थांबशील तर मी गायब होईल, असं एक इतिहास आहे.
तू जर मागे पाहिलं तर मी तिथेच, हां, तिथेच स्थानापन्न होऊन होते
<laughs> हां, इथे एक पिंपळा म्हणजे पिंपळाचं मोठं झाड होतं, ते तोडून टाकलं.
होतं.
त्या ठिकाणी आता बिल्डिंग म्हणजे आईचंच म्हणजे मुंजोबा महाराज म्हणायचे येतात.
आता आता इथे असं उंचच उंच बिल्डिंग आहे.
खूप मोठं झाड होतं जवळजवळ मुंजेबा महाराज.
मुंजोबा महाराज.
हां, मुंजोबांचं झाड खूप मोठं होतं आणि आईचं हे चिंचेचं झाड.
हे महत्वाचं आहे.
हो, आणि हे महत्त्वाचं आहे.
तर आपण दापोडी नगरीच्या ग्रामदेवी अर्थात श्री फिरंगाई मातेचं दर्शन घेतलं, थोडी माहिती जाणून घेतली. इथे जे इतर मंदिर आहे त्यांचे सुद्धा आपण दर्शन घेतले. हे ऐतिहासिक जागृत असं देवालय आहे. फिरंगाई माता ह्या खूप सुंदर असं इथे त्यांचं स्वरूप आहे. खरं तर त्यांचं जे मूळ स्थान आहे ते पुणे जिल्ह्यातील Daund तालुक्यामध्ये येतं, पण त्यानंतरचं जे महत्त्वाचं मंदिर आहे, त्यानंतरचं जे महत्त्वाचं स्थान आहे ते म्हणजे दापोडी. तर इथे यात्रोत्सव असतो, त्याचीही माहिती आपण घेतली. जो उत्सव भरतो, जो उत्सव होतो त्याचंही आपण थोडी माहिती घेतली, देवालय पाहिलं, दर्शन घेतलं. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा इकडे येणार तेव्हा तुम्ही हे मंदिर नक्की पाहणार, दर्शनाला नक्की येणार. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.